भर कोर्टात एका माणसाच्या तोंडावर लाल मिरची फासली गेली, चाकूने प्रायव्हेट पार्ट कापला गेला आणि डोके शरीरापासून वेगळे केले गेले. हे काम सुमारे 400 महिलांनी केले आहे. आता तुमच्या मनात नक्कीच प्रश्न निर्माण झाला असेल की कोणी, का आणि कोणासोबत, केव्हा, कधी हे केलेलं आहे. चला तर ही संपूर्ण सविस्तर घटना बघूया. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. तर या माणसाने कृत्य असं काय केलेलं आहे की जे ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकाला जाईल. नागपूर जिल्ह्यातील कस्तुरबा नगर येथील रहिवासी अक्कू यादव उर्फ भरत कालीचरण लहानपणापासून झोपडपट्टीत राहत होता. तिथे छोटे मोठे गुन्हे करत होता तो. असे गुन्हे करत करत तो एक मोठा गँगस्टर बनला होता. त्याचा जन्म 1971च्या सुमारात नागपूरच्या बाहेरील भागात झाला होता. पोलिसांच्या रेकॉर्डनुसार त्याचे नाव पहिल्यांदा 1991मध्ये समोर आले होते. तेव्हा त्याच्यावर सामूहिक बलात्कार सामील असल्याचा आरोप होता. याच प्रकरणाने त्याला कुख्यात बनवले होते. अक्कू यादववर बलात्कार, खून, दरोडा, जबरदस्तीने खंडणी वसूल करणे, घरावर हल्ला, हल्ल्याची धमकी अशा गंभीर गुन्ह्यांची नोंद झाली होती. मग अखेरीस अक्कू यादवला महाराष्ट्र प्रतिबंधात्मक अटक कायदा अंतर्गत एका वर्षासाठी ताब्यात घेण्यात आले होते. त्याचप्रमाणे त्याला Maharashtra Prevention of Dangerous Activity of Slum Lords, Bootlegger, Drug Offenders and Dangerous Personnel Act 1981 अंतर्गतही ठेवण्यात आले होते. म्हणजे हे भयानक गुन्हे त्याच्यावर दाखल होते. अक्कू यादव इतका हुशार होता की त्याने पोलिसांनाही आपल्या बाजूने केले. तो पोलिसांना खायला प्यायला द्यायचा असे, त्यांच्यावर पैसे खर्च करत असे, लाच म्हणून मोठ्या रकमा देत असे. यामुळेच तो आपल्या परिसरात बिनधास्तपणे गुन्हे करत असे. अनेक प्रकरणांमध्ये पोलीस त्याच्या विरोधात कारवाई करण्याऐवजी त्याला साथ देत होते. अक्कू यादवने एकदा अंजनाबाई बोरकर यांची मुलगी आशाबाई यांची 16 वर्षाच्या नातीसमोर बलात्कार करून हत्या केली होती. तो एवढ्यावरच थांबला नाही तर आशाबाईच्या मृत्यूनंतर त्यांनी त्यांच्या कानातील आणि हाताच्या बोटामधील सोनं पळवून नेण्यासाठी थेट कान आणि बोट कापलं होतं. इतका क्रूर हा अक्कू यादव होता. कस्तुराबाई नगरमध्ये लग्न समारंभ देखील गुपचूप व्हायचे, म्हणजे त्याची एवढी दहशत होती. आता हे तुम्हाला प्रश्न पडेल की ही केव्हाची गोष्ट आहे. तर हे संपूर्ण घटना प्रकरण जे आहे 2004 मधील आहे. परंतु याचे गुन्हे जर पुढे तुम्ही बघितले तर अक्षरशः तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तुम्हाला वाटेल की त्या काळामध्ये याने कसे एवढे गुन्हे केले.
कस्तुरबा नगरमध्ये मग लग्न समारंभ देखील गुपचूप व्हायचे, कारण अक्कू यादव लग्नानंतर लगेच महिलांना पळवून घेऊन जायचा. एकदा एका महिलेच्या लग्नानंतर लगेचच तिचे अपहरण केले, तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर त्या महिलेने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. अक्कू यादव आणि त्याच्या टोळीने बाळंतीण बाईला देखील सोडले नाही. त्याने त्याच्या टोळीसोबत मिळून कलमा नावाच्या महिलेला तिच्या बाळंतपणानंतर अवघ्या 10 दिवसांनी सामूहिक बलात्काराचा बळी बनवले. त्यानंतर कलमाने स्वतःवर रॉकेल ओतून आग लावली. अक्कूने महिलेचा काय तर पुरुषांनाही सोडले नाही. त्याने एका माणसाला सर्वांसमोर नग्न केले. त्यानंतर त्याला सिगरेटने जाळून टाकले. जेव्हाही तो परिसरात फिरायचा तेव्हा महिला घरात लपून बसायच्या. त्याची सवय अशी होती की जर त्याला कोणतीही महिला किंवा मुलगी आवडली तर तो तिला कोणत्याही परिस्थितीत आपला शिकार बनवण्यासाठी धडपडायचा. प्रेमाने किंवा जबरदस्तीने एखादी महिला त्याच्या तावडीत सापडली की तो तिच्यावर क्रूरपणे अत्याचार करायचा आणि मग हवस मिटवल्यानंतर तिचा खून करायचा. तो आपल्या शिकाराला तडफडून मारायचा आणि महिलांच्या शरीराचे तुकडे तुकडे करायचा. एकदा सकाळी 4 वाजण्याच्या सुमारास अक्कू यादव एका घरात घुसला. त्याने आधी दरवाजावर थाप मारली. आतून विचारलं की कोण आहे? तेव्हा त्यांनी सांगितले की तो पोलीस आहे. जेव्हा त्या महिलेच्या पतीने दरवाजा उघडला तेव्हा अक्कूने त्याच्यावर हल्ला केला. घरात घुसताच त्याने त्या महिलेच्या पतीवर चाकूने वार केले. मग त्याला बाथरूममध्ये बंद केले आणि त्या महिलेला केसांपासून ओढत एका सुनसान जागी नेले, जिथे तिला बंधक बनवून तिच्यावर बलात्कार केला. ऑगस्ट 2004मध्ये अक्कूने एका तरुण मुलीवर बलात्कार केला आणि तिच्याकडून पैसे मागितले. त्या मुलीचे नाव उषा नारायण होते. ती 25 वर्षाची होती. उषा नारायण ही त्याच्या वस्तीमध्येच राहत होती. तिने पोलिसात जाऊन अक्कूची तक्रार केली. तेव्हा तो आपल्या 40 गुंडासह उषाच्या घरी पोहोचला आणि धमकी दिली की तो तिच्या चेहऱ्यावर ॲसिड फेकेल. उषाने पोलिसांना फोन केला, पण नेहमीप्रमाणे पोलीस आलेच नाहीत. जेव्हा जेव्हा अक्कूला हे कळाले तेव्हा तो आपल्या गुंडासह उषाच्या घरी पोहोचला. उषा त्याला पाहता स्वयंपाकघरात शिरले आणि गॅस सिलेंडरचा नॉब उघडला. हातात काडीपेटी घेऊन जोरात ओरडले की ती स्वतःला आणि अक्कूसह सर्व हल्लेखोरांना उडवून देईल. हे पाहून अक्कू यादव आपल्या गुंडासह तेथून पळाला. उषा नारायण घाबरून घराबाहेर पडली आणि शेजाऱ्यांना एकत्र केले. सर्वांना घडलेला प्रकार सांगितला. तिची हिंमत पाहून सर्वांनी ठरवलं की आता पुरे झाले, आता अक्कूला धडा शिकवायला हवा. जेव्हा त्याला दुसरा कोणताही मार्ग दिसला नाही तेव्हा त्याने स्वतःला पोलिसांच्या हवाली केले, जेणेकरून तो जमाव आणि परिसरातील लोकांपासून वाचेल.
आता 400 महिलांनी त्याला कशा प्रकारे बोचकरले आणि अक्कूचे शरीर धडापासून वेगळे केले ते पहाच आणि प्रायव्हेट पार्टसुद्धा कापला. 13 ऑगस्ट 2004 रोजी अक्कूला कोर्टात हजर करण्यात आले होते. पोलीस कडेकोट बंदोबस्तासह त्याला नागपूरच्या जिल्हा कोर्टात घेऊन येत होते. कोर्ट क्रमांक 7मध्ये आरोपीला हजर करण्यात येणार होते. ही बाब संपूर्ण शहरातील महिलांना माहीत होती. त्यामुळे त्या दिवशी कोर्ट परिसर महिलांनी खचाखच भरलेला होता. पोलीस मोठ्या जमावात त्या नराधमाला कोर्टात घेऊन आले. जेव्हा पोलीस अक्कू यादवला कोर्ट क्रमांक 7मध्ये घेऊन आले तेव्हा अचानक तिथे उपस्थित महिलांच्या एका समूहाने अक्कू यादववर हल्ला केला. त्याच्या चेहऱ्यावर लाल मिरची पूड फासली गेली. त्याच्या शरीरावर महिलांनी चाकू आणि दगडांनी वार केले. तो महिलांच्या जमावात दिसतही नव्हता. कोणाला काही समजायच्या आत कोणीतरी अक्कूचा प्रायव्हेट पार्ट कापून त्याच्या शरीरापासून वेगळाच केला. काही वेळानंतर अक्कूचा आवाज येणे बंद झाले. पोलिसांनी कोर्टाला चारही बाजूंनी घेरले होते. घटनास्थळी सुमारे 400 महिला उपस्थित होत्या. कोर्टातील साक्षीदारांच्या बॉक्सजवळ एक माणूस रक्ताने माखलेल्या अवस्थेत पडला आणि तो अक्कू यादवच होता. आणि अशा प्रकारे 400 महिलांनी अक्षरशः त्याला रक्ताबंबळ करस्तोर मारलं गेलं आणि त्याचा थेट प्रायव्हेट पार्टच कापला गेला. त्याचं शीर जे होतं ते धडापासून वेगळं केलं गेलं. म्हणजे किती भयंकर प्रमाणात तो क्रूर माणूस होता. त्या एकट्या क्रूर माणसाने शेकडो महिलांवर, मुलींवर, वृद्ध महिलांवर अत्याचार केले होते. 100पेक्षा जास्त महिला. एवढंच नाही तर एक या माणसाचे कृत्य असे आहे की हे ऐकल्यानंतर तुमच्या तळपायाची आग जी आहे मस्तकाला गेलीच असेल. मग महिलांनी, 400 महिलांनी अशा प्रकारे त्याला धडा शिकवला होता. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.